नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. गेल्या महिन्यात दोन महिन्यांपासून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो प्रचाराचा धुरळा महाराष्ट्रभर उडालेला होता तो आता महाराष्ट्रातल्या मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खाली बसलेला आहे. निकालाची उत्सुकता मतदारांना आहेच, पण तोपर्यंत गप्प बसून कसं चालेल, म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या एका लेखामध्ये एक वाक्य लिहून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केलेला आहे. ते म्हणालेत की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचे उमेदवार पाडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न केले, मोठ्या प्रमाणावरती पैसा खर्च केला. हे त्यांचं विधान हे किती आधारहीन आहे हे केवळ आपण एक किंवा दोन मतदारसंघाच्या उदाहरणावरून या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुळात ही निवडणूक लोकसभेची, या निवडणुकीत निवडून येणारे खासदार हे दिल्लीला जाणार आणि दिल्लीची सत्ता कुणाच्या हातात द्यायची हे ते ठरवणार. आता महाराष्ट्राचा विचार केला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पक्ष असेल किंवा अजित पवार यांचा पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत आणि हे दिल्लीच्या सत्तेसाठी मैदानात उतरलेले पक्ष नाही आहेत. ते या लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. त्याचं कारण असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान बनवायचं आहे. हे डोक्यात ठेवून त्यांनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. स्थानिक निवडणुका असत्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असत्या तर एक वेळ या पाडापाडीच्या राजकारणाला कुठंतरी संजय राऊत म्हणतात त्या पद्धतीनं वाव असता. मुळात एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे दोन्ही नेते आपल्या पक्षाच्या वाट्याला आलेल्या जितक्या जागा आहेत तितक्या ते लढवत आहेत. जर अजित पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराला पाडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रयत्न करत असतील तर अजित पवार यांच्या पक्षापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला महायुतीमध्ये अधिक जागा वाट्याला आलेल्या होत्या. आणि अजित पवार हे काही एक दोन जिल्ह्यांपुरते सीमित असे नेते नाहीत. आज त्यांच्या मागेसुद्धा महाराष्ट्रातले 40 आमदार आहेत. त्यामुळं अजित पवार यांच्या बाबतीत एकनाथ शिंदे असा प्रकार करतील याची सुतराम शक्यता नाही. महायुतीमध्ये जबरदस्त अंडरस्टँडिंग असल्याचं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राला दिसून आलेलं आहे. त्यामुळं संजय राऊत म्हणतात ते केवळ आणि केवळ राजकीय विधान आहे आणि आता निकाल लागेपर्यंत काय करायचं, तर अशा पद्धतीचं लिखाण करून, अशा पद्धतीची विधानं करून भांडणं कशी लागतील हेच ह्या त्यांच्या विधानावरून स्पष्ट होतं. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये ज्या वेळेला सुनेत्रा पवार या ज्या अजित पवार यांच्या सौभाग्यवती आहेत त्यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यावेळेला सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी महायुतीमधल्या काही नेत्यांनी असमर्थता दर्शवलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. त्यामध्ये एक होते इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, आणि दुसरे होते पुरंदरचे विजय शिवतारे, जे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पुरंदर आणि इंदापूर हे दोन विधानसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचे आणि मोठा मतदार असणारे आहेत. मात्र काही बैठकांनंतर हर्षवर्धन पाटील असोत किंवा विजय शिवतारे असोत, या दोन्ही नेत्यांनी सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्याचं मान्य केलं आणि तो त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे प्रचार केलेला सुद्धा आहे. जर एकनाथ शिंदे यांना अजित पवार यांची सीट पाडायचीच असती तर अत्यंत मोक्याची संधी ही त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघातच होती. एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांना सुनेत्रा पवार यांचा प्रचार हा करायला सांगितलंच नसतं. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि अजित पवार असतील यांनी एकत्रितपणे बैठक घेऊन विजय शिवतारे यांची नाराजी दूर केली. कारण विजय शिवतारे आणि अजितदादा पवार यांचा 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी एक राजकीय वाद झालेला होता आणि त्या वादावरून विजय शिवतारे हे नाराज होते. परंतु या तिन्ही प्रमुख नेत्यांच्या बैठकीनंतर विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्याचं मान्य केलं आणि त्यांनी या निवडणुकीत प्रामाणिकपणे तसं कामही केलेलं आहे. 4 जून रोजी निकाल आहे, फार लांब घोडा मैदान नाही आहे. त्यामुळं पुरंदर मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार यांना किती मतं मिळाली यावरूनच विजय शिवतारे यांनी किती प्रामाणिकपणे काम केलं हे स्पष्ट होणार आहे. ज्या वेळेला संजय राऊत अशा पद्धतीची विधानं करतात त्यावेळेला एक मात्र निश्चित आहे की त्यांना त्यांच्या महाविकास आघाडीचा पराभव हा ठळकपणे दिसू लागलेला आहे, असंच इथं म्हणावं लागेल. दुसरं एक उदाहरण द्यायचंच झालं तर पश्चिम महाराष्ट्रातल्याच सांगली लोकसभा मतदारसंघाचं आपल्याला देता येईल. जर संजय राऊत हे महायुतीमधल्या घटक पक्षांवर अशा पद्धतीचे आरोप करत असतील तर महाविकास आघाडीमध्ये फार काही नेत्यांचे गळ्यात गळे आहेत आणि सर्वच बाबींवरती एकमत आहे अशातला भाग अजिबात नाही आहे. आपल्या पक्षाची ताकद किती आहे हे माहीत असून देखील सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. वास्तविक भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये तिथं काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष असलेले विशाल पाटील यांनी लोकसभेची तयारी केलेली होती. काँग्रेस पक्षाचं केडर सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत मजबूत आहे, गावागावामध्ये आहे. तरीसुद्धा एका तुल्यबळ उमेदवाराची उमेदवारी डावलून महाविकास आघाडीनं चंद्रहार पाटील यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराला तिथं लोकसभेसारख्या निवडणुकीची उमेदवारी दिली. काही जाणकारांच्या विश्लेषणातून एक गोष्ट लक्षात आली की मतदानादिवशी चंद्रहार पाटील यांचे बूथसुद्धा काही गावांमध्ये लागलेले नव्हते. शेवटपर्यंत सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत तिढा होता, अगदी दिल्लीपर्यंत चर्चा झाल्या, पण उद्धव ठाकरे यांनी ही जागा सोडली नाही.
खरं तर याबद्दल त्यांनी सांगलीत कोणालाही विश्वासात घेऊन विचारलं असतं तर आपला हा हट्ट किती चुकीचा आहे हे त्यांना समजलं असतं. पण त्यांनी तसं केलं नाही, कारण यामध्ये सुद्धा अंतर्गत राजकारण दडलेलं होतं. या उमेदवारीवरून चर्चेत जे नाव आलं ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं. जो पक्ष राज्यात इतक्या जागा लोकसभेच्या लढवत आहे त्यांना आपल्या पक्षाची इथं काय ताकद आहे आणि आपण उमेदवार द्यायला हवा की नको हे गणित समजत नाही असं नाही. यामागं राजकारणच वेगळं होतं. त्याच्यामुळं महायुतीमध्ये असे प्रकार कुठेही झालेले नाहीत. उलट महाविकास आघाडीमध्ये ते जाहीरपणे झाले आणि नाराजी व्यक्त झाली ती खासदार संजय राऊत यांच्यावरच. आणि हे उघड होतं. महायुतीत उलट अजित पवार यांनी आपल्या वाट्याची जागा परभणीमध्ये महादेव जानकर यांना दिली, हे उघड सत्य आहे. त्याच्यामुळं महायुतीमध्ये कुठला बेबनाव नाही. बेबनाव झालाच असेल तर तो महाविकास आघाडीमध्ये झालेला आहे आणि हे स्पष्ट आहे. याचा तरी विचार खासदार संजय राऊत यांनी करायला हवा होता. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.